उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं मनोमिलन तर झालं, पण शिवसेना आणि मनसेच्या युतीची घोषणा काही होत नाहीये. गेल्या अनेक दिवसांपासून दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते युतीच्या घोषणेची वाट पाहतायत. आता तर महापालिका निवडणुकांचं बिगुलही वाजलंय, त्यामुळे सर्वांनाच युतीच्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे. राज आणि उद्धव ठाकरेंनी कोणतीच घोषणा केलेली नसली तरीही संजय राऊतांनी काही संकेत दिले, पाहूया.
अखेर ठाकरे बंधूंच्या युतीला गती मिळणार. पुढील आठवड्यात मनसे सेना युतीची घोषणा. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीची साथ सोडणार. काँग्रेसचा हात सोडून मनसेच्या इंजिनवर स्वार होणार. निवडणूक आयोगानं 29 महानगरपालिकांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्यानंतर शिवसेना आणि मनसेच्या गोटात हालचालींना वेग आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी सुरू होत्या. जागा वाटप, निवडणुकीची रणनीती यावरनं अनेक चर्चाही झाल्या. अखेर ठाकरे बंधूंच्या या सर्व भेटीगाठींना यश मिळताना दिसतंय, कारण पुढील आठवड्यात शिवसेना आणि मनसेच्या युतीची घोषणा होईल असे संकेत संजय राऊतांनी दिले.
माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आलेले आहेत. मुंबई महानगरपालिका, ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, पुणे आणि नाशिक या प्रमुख महानगरपालिकांमध्ये आम्ही एकत्र लढत आहोत. बाकी इतर महानगरपालिकेमध्ये स्थानिक पातळीवरती जे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते निर्णय घेतील. पण ही लढाई 29 महानगरपालिकांपेक्षा ही लढाई मुंबईची आहे. लवकरच येत्या आठवड्यामध्ये ती घोषणा व्हायला हरकत नाही.
मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, नाशिक या महापालिकांमध्ये शिवसेना आणि मनसेचं एकत्र लढण्यावर एकमत झालंय. उर्वरित महानगरपालिकांमध्ये युतीचा निर्णय स्थानिक पदाधिकारी आणि नेत्यांवर सोपवला जाणार आहे.
कधीपर्यंत घोषणा होऊ शकते?
कार्यकर्ते पदाधिकारी करतायत, आम्ही वाट पाहतो आहोत आणि तुम्ही वाट पाहतात. त्याच्यामुळे मी म्हणालो की आता बैठका सुरू झालेल्या आहेत, ऑलरेडी सुरू होत्या, आजही बैठक झाली आणि आता पुन्हा बैठक आहेत आमच्या. त्याच्यामुळे तुम्हाला 1-2 दिवसामध्ये नक्कीच सगळी माहिती देऊ आम्ही तुम्हाला.
आज खासदार संजय राऊत येऊन भेटून गेलेत, त्यांच्याबरोबर अनिल परब सुद्धा होते. मुंबईच्या संदर्भामध्ये काही चर्चा झाली का? आणि त्याचबरोबर विशेषतः कार्यक्रमाच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये कुठे होणार आहे कार्यक्रम, कशा पद्धतीने होणार आहे?
मला असं वाटतं याच्यावरती चर्चा चालू आहे. त्याचा जोपर्यंत विषय तडीस लागत नाही तोपर्यंत कुठल्याही विषयावरती भाष्य करणं काही उचित वाटत नाही. जर तरला काय मजा नसते, त्याच्यामुळे 1-2 दिवसामध्ये तुमच्याजवळ आम्ही सगळी माहिती देऊ.
युती तर होणार अशा पद्धतीनं पूर्णपणे निर्णय झालेला आहेच.
संजय राऊत साहेब राजसाहेबांची भेट घेत आहेत आणि फार लांब म्हणजे फार दिवस मोजावे लागणार नाही, एवढ्या दिवसातच अशा पद्धतीनं शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेची युती मला असं वाटतं घोषित होऊ शकते. याला फार बोटावर मोजण्याइतके दिवस नाही, 2-4 दिवसामध्ये या गोष्टी होऊ शकतात.
दरम्यान ठाकरे बंधूंच्या युतीवरनं भाजप नेत्यांनी निशाणा साधलाय. ठाकरे बंधूंचा जनाधार कमी होतोय म्हणून ठाकरे बंधूंची धडपड सुरू असल्याचा टोला चंद्रशेखर बावनकुळेंनी लगावलाय.
चांगलं समीकरण आहे. लोकाला कळतं असे समीकरण का तयार होतात. जेव्हा जनाधार संपतो, जेव्हा तुमचा आधार संपतो, तेव्हा असे समीकरण तयार होतात. असं आहे. त्यांना एकत्र यायला काही मनाई नाही आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहे. पण विजन काय आहे? 45 वर्ष उद्धव ठाकरेजीकडे महापौर होता मुंबईचा. देवेंद्र फडणवीसजी एकनाथ शिंदेला यावं लागलं. मुंबईचा संपूर्ण विकास, मुंबईचे आज बघा, जगातला कुठलाही व्यक्ती उद्या तुम्ही जाऊन बघा मुंबईला.
खरं तर विरोधकांच्या दाव्यांमध्ये काहीसं तथ्य देखील आहे. कधी काळी मुंबई हा ठाकरेंचा बालेकिल्ला होता, पण आता परिस्थिती बदलताना दिसतीये. गेल्या काही वर्षात मुंबईमध्ये भाजपचा प्रभाव चांगलाच वाढलाय. मुंबई महानगरपालिकेचाच विचार केला तर 2012च्या निवडणुकीत 32 जागा जिंकणाऱ्या भाजपनं 2017च्या निवडणुकीत थेट 82 जागांपर्यंत मजल मारली होती, तर शिवसेनेला 84 जागांवर विजय मिळाला. भाजपचा हा चढता आलेख पाहता मुंबई महापालिकेवर एकाहाती सत्ता मिळण्याची भाजपकडे मोठी संधी आहे. म्हणूनच भाजपला रोखण्यासाठी ठाकरे बंधूंना एकत्र येणं गरजेचं झालंय. दरम्यान संजय राऊतांनी या लढाईला मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई असं म्हटलंय.
पण ही लढाई मुंबईची मराठी माणसाची शेवटची अस्मितेची आणि अस्तित्वाची लढाई असं आपण म्हटल्यावर मराठी माणूस कोणत्याही पदावर असो, कोणत्याही परिस्थितीत असो, त्यानं या लढाईमध्ये मुंबई वाचवण्यासाठी उतरायला पाहिजे असं आमच्यासारख्यांचं म्हणणं आहे, ज्याने या मुंबईचे अनेक लढे पाहिले, लढले, संघर्ष केला.
दोन्ही ठाकरे एकत्रित आले तरी, नाही आले तरी, दोन्ही ठाकरे एकत्रित आल्यानंतर काँग्रेसही त्यांच्यासोबत गेली तरीही मुंबईकर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आमच्या महायुतीलाच निवडून देतील. कारण आमचा कारभार, आम्ही केलेला मुंबईचा विकास आणि मराठी माणसाचं आम्ही जोपासलेलं हित हे सामान्य मुंबईकरांनी पाहिलेलं असल्यामुळे मुंबईकर आमच्यासोबत राहतील.
शिवसेना मनसेच्या युतीसाठी उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचा हात सोडलाय.
मुंबईत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला ठाकरेंना चांगलं यश मिळालं आणि या यशात काँग्रेसचाही वाटा होता. आघाडीत असल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या उमेदवारांना मदत केली, पण महापालिकेआधी ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये दुरावा वाढलाय. मनसेला सोबत घेताना ठाकरेंनी काँग्रेसला विश्वासात घेतलं नाही, परिणामी काँग्रेसनं महापालिकेसाठी स्वबळाचा नारा दिलाय. त्यामुळे ठाकरे गटासाठी सुंठी वाचून खोकला गेल्याची परिस्थिती आहे.
काँग्रेस या क्षणी सोबत आहे असं मला दिसत नाही. मी मला मागे म्हणालो की बिहारच्या निकालानंतर त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढलेला आहे, हे मागे म्हणालो. खरं म्हणजे त्याने आमच्याबरोबर मुंबईच्या या लढाईत असायला पाहिजे होतं, ही आमची भूमिका आहे. आम्ही त्यांच्या वरिष्ठांशी बोललो आहे, पण त्यांनी ती बाब स्थानिक पातळीवर सोडलेली आहे. नेहमीप्रमाणे ही बाब त्यांनी स्थानिक पातळीवर सोडलेली आहे आणि स्थानिक पातळीवरील नेत्यांना आमचं आव्हान कायम असेल की तुम्ही वेगळी चूल मांडून भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा प्रकारच्या भूमिका कोणी ह्या मुंबईच्या लढाईमध्ये घेऊ नये.
काँग्रेसनं माघार घेतल्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीचा मार्ग मोकळा झालाय. राज ठाकरे सोबत आल्यामुळे ठाकरेंची मराठी मतांची चिंता मिटली आहे, पण काँग्रेस दुरावल्यामुळे हिंदी भाषिक आणि मुस्लिम मतांवर पाणी सोडावं लागणार आहे. त्यामुळे या राजकीय गणितांची गोळाबेरीज केल्यानंतर ठाकरे बंधूंना पालिकेचा गड काबीज करता येईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.